Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ, नंदुरबारमध्ये आश्रमशाळेचे काम निकृष्ट दर्जाचे. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून या जिल्ह्यात आदिवासी मुलांना शिक्षण घेण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. याच अनुषंगाने शासनामार्फत आदिवासी विद्यार्थीसाठी शासकीय आश्रमशाळा इमारती मंजूर करण्यात आल्या आहेत, जेणेकरून आदिवासी मुलांना चांगल्या सोयीसुविधा मिळणार व शिक्षण घेऊन भविष्यात कोणी अधिकारी होतील. पण नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मलगाव गावात संबंधित ठेकेदारामार्फत आदिवासी आश्रमशाळा व वसतिगृहाची नवीन इमारतीचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. सदर काम निविदाप्रमाणे लोखंड न वापरता कमी एम एम चे लोखंड वापरून स्लॅब टाकण्यात येत आहे. यामुळे भविष्यात मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून स्थानिक नागरिकांमार्फत काम बंद करण्यात आले आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ होत असल्याचे दिसून येत आहे. इमारतीचे काम पूर्ण निकृष्ट दर्जाचे करण्यात येत आहे. अशा ठेकेदार व प्रकल्प अभियंता यांचा गलथान कारभारामुळे भविष्यात मोठी दुर्घटना झाल्यास कोण जबाबदार राहणार? सदर कामात अभियंता व ठेकेदारांच्या संगनमताने कसेबसे काम पूर्ण करण्याच्या चौकशी करून मार्गावर असल्याचे दिसून येते. सदर कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदार व अभियंत्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. वरिष्ठ अधिकारी सामान्य जनतेचे ऐकणार की यातही चौकशी केल्याचे भासवणार का? जन हारेल व धनाचा विजय होईल याकडे पूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.
मलगाव आश्रमशाळेविषयी आपली काय तक्रार आहे?
साहेब, इथं आपल्याकडे जे मलगाव आश्रमशाळेचे बांधकाम चालू आहे, त्या बांधकाममध्ये कमी प्रमाणात, खूप कमी प्रमाणात लोखंड वापरले जाते. त्याबद्दल आम्हाला माहिती भेटली म्हणून आम्ही इथे आलो. इथे येऊन पाहिल्यावर इथे जास्तच कमी, ते सांग ज्याने आम्हाला माहिती दिली त्याच्या ज्या- त्यापेक्षाही जास्त कमी लोखंड वापरलेलं इथे आम्हाला आढळून आलं.
काय कमी वापर लोखंडमध्ये?
लोखंडमध्ये जिथे एक्स्ट्रा बार टाकायचे होता तिथे एक्स्ट्रा बार टाकल्याने जिथे स- सोळा एम एमचे सहा सऱ्या टाकायच्या होत्या ते तिथे दो- चारच चारवरच भागवले त्यांनी. असं भरपूर ठिकाणी. आणि स्लॅबच्या याच्या पण जे हे बांधतात आठ एम एम जिथे वापरतात तिथे अं, दहा एम एम जिथे वापरतात तिथे आठ एम एमचा पण वापर केला आहे. असं भरपूर ठिकाणी खूप कमी. आणि लोखंडमध्ये बी आपल्या रेतीमध्ये पण आणि ल- खडीमध्ये पण फ- फरक आहे. आता जे आमच्या समोर आणली ती खडी ते हे स्लॅबसाठी वापरतात आणि जे अगोदर ते वापरत होते ती फक्त
संरक्षण भिंतीसाठी.
संरक्षण भिंतीसाठी वापरतात, अशी खडी हे वापरत होते. म्हणून आम्ही स्लॅबचे काम थांबवलंय जोपर्यंत शासन यांनी
कॉलम बीम मध्ये किती एम एम वापरण्यात आलेले?
कॉलम बीम मध्ये वापरण्यात आलेले कॉलम बीम मध्ये जे बारा एम एम पण वापरले त्यांनी, अ, जे तिथे सोळा एम एमच्या जागेवर बारा एम एम वापरले, बारा एम एमच्या जागेवर दहा एम एम पण वापरले. असे बऱ्याच ठिकाणी त्यांचे गोड केला त्यांनी. आणि पत पत्रकार साहेब पत्रकार येत आहे असं आम्ही त्यांना सांगितलं असता ते अ, फरार झाले. अ, त्याच्यात
इथे इंजिनियर आले का कधी चेक करायला?
अडुसष्ट अडुसष्ट ब्रशचा स्लॅब आजचा होता, हा भरण्यासाठी इंजिनियर लागणारच होते आणि ते इंजिनियर आज पण आले नाही. मागचे जेवढे चार बिल्डिंग झाले त्या इंजिनियर विजिट दिली नाही. म्हणजे बाहेरच्या बाहेरच त्यांच्या काय हे करून फायनल करून घेतात.
काम कोण करतंय?
के के पट के के पटेल.
के के पटेल कुठले काय?
शहादा शहाद्याचे के के पटेल कंस्ट्रक्शन वाले.
आत्ता जे सलाब भरलेले आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय आढळून आलं?
त्याच्यात अ, र- जे खडी खडीचे प्रमाण बी कमी आहे, एकदम नुसतं रेती आणि सिमेंट हे करताय आणि खडी ही साधी भिंत बांधण्याची खडीमध्ये त्यांनी स्लॅब भरण्याचा प्रयत्न केला, म्हणून आम्ही स्लॅब थांबवला.
आपलं म्हणणं काय आहे की निवी नाहीये,
निविदाप्रमाणे काम बिलकुल होत नाही.
जे एम एम मध्ये लोखंड वापरला पाहिजे त्या एम एम प्रमाणे लोखंड वापरलं जात नाही, हा आरोप आहे तुमचा.
हो हो.
आमचे शासकीय माध्यमिक आश्रम शाळा मलगाव इथे जो आज सलाब भरायचे काम चालू होतं, अ, तिथे आम्ही गावकरी मिळून आले होते. अ, मग तिकडे अ, जे सलाब भरायचे काम चालू होते तिकडे समथिंग चार इंची खोदले होते साहेबांनी, तर तरी पण तिकडे खोडी काही दिसून आली नाही. मग अ, इतर जे बिल्डिंग बांधलेले आहे त्यांच्यामध्ये पण असं होऊ शकतं असे मला अ, माझे संकल्प आहे. पण अ, आमची एवढी इच्छा आहे की जेवढे जे बिल्डिंग बांधले ते बिल्डिंग तोडून आम्हाला पाहिजे आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये जर व्यवस्थित काम झालं असेल तर आम्ही आमच्या हिशोबाने आम्हाला टाकलं तरी चालेल आम्हाला, पण आम्हाला जे जेवढं पण तीन चार बिल्डिंग बांधले आम- ते आम्हाला तोडून बघायचे आहे, ते आमची एवढी विनंती आहे.
काय वाटतं, एस्टिमेट नुसार काम होत आहे का?
नाही नाही, हो तर होतच नाही. म्हणून आम्हाला जे जेवढे पण तीन चार बिल्डिंग बांधले आहे ते बिल्डिंग तोडून आम्हाला बघायचीच आहे.
जर कधी अ, जे तीन चार बिल्डिंग बांधलेले आहे त्यांच्यामध्ये जर व्यवस्थित काम झालं असेल तर आमच्यावर कायदेशीर करा. जर कधी त्यां अ, जर कधी त्या बिल्डिंगमध्ये जर जसं आपले ड्रॉइंग मध्ये अ, ज्याप्रमाणे दिलेले आहे त्याप्रमाणे जर नाही झालं तर आम्ही जे सॉरी आम्ही नाही, अ, जे शासनानुसार जे कायदेशीर करता येईल ते कायदेशीर करून घ्यावे.
आमच्या मालेगाव गावाचा प्रकल्प थ्रू आश्रमशाळेला बी- इमारती मंजूर करण्यात आले. अ, वसतिगृह असो किंवा मग शाळेचं शाळेसाठी इमारत, तर त्याच्यात आम्हाला आज असं दिसून आलं की त्या बिल्डिंगचा जे कामाचा दर्जा आहे तो एकदम निकृष्ट दर्जाचा आहे. त्यामुळे आम्ही त- दिवसा काही आमच्या गावातले मंडळी आले, त्यांनी चौकशी केली. आम्हाला गावकऱ्यांना जे आहेत त्यांना बोलवलं की अ, काम व्यवस्थित होत नाही, त्यामुळे आम्ही आलोय. अ, तर जे जे आहेत आपले मॅनेजर भरत पाटील म्हणून, त्यांना आम्ही थांबवलं की काही त्याच्यावर अ, तोडगा काढता येईल का, काही प्रमाणात तुम्ही काम तुमचं काम व्यवस्थित होत नाही, तर त्यांना थांबवलं होतं आम्ही कामासाठी. तर ते न- आम्हाला न सांगता निघून गेले. पण एक प्रत्यक्ष म्हणजे ही बिल्डिंग आता अडुसष्ट म्हणजे अ, ब्रासची आहे, पण त्याला अ, भरताना जो नाही नाही जो
आज इंजिनियर आले होते का?
नाही नाही नाही.
स्लॅब भरताना आपल्याला एक.